माझे चिप्स करायचे सेपरेट.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy <laughs> तर मम्मी आज मस्त मस्त फ्रेश फ्रेश मूड आहे.
recipe.
मला पण खूप छान वाटतंय, पण थोडंसं दुखतं, थोडंसं ना मम्मीचं जरा मणक्यात दुखतंय. सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग. तर आज आम्ही चटपटीत असं काय बनवणार आहोत ते मम्मी सांगेल.
तर मी आज चटपटीत आहे तुम्हाला मी हा भोपळा आहे आणि या भोपळ्याचे कुरकुरीत ताजे मी भजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी मार्केटमधून हा एकदम ताजा ताजा कवळा कवळा भोपळा आणलेला आहे. म्हटलं चला मुलींना काही ते आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे करतच असतो, पण मी आज तुम्हाला भोपळ्याचे कुरकुरीत असे एकदम पातळ असे आणि कुरकुरीत आहे एकदम भारी भजे बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला मग.
आणि तुम्हाला माहिती असेल मम्मी एकदम सोप्या अशा पद्धतीच्या मम्मीच्या रेसिपी राहतात, जे घरात अवेलेबल आहे ते. तर आता हे मी जे मम्मी तुम्हाला दाखवेल त्याच्यासाठी काय काय लागेल ते आपल्या घरात असणार आहे. तर आता तुम्ही बघा. चला
बघा, अर्धी वाटी मी रवा घेतला आहे, तो आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. आणि दळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते का हा जो आपला आपण उपमा बनवतो, रवा बनवतो, त्याच्यासाठी बारीकच लागतो. तर हा बारीकच आहे, पण याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो अजून थोडासा बारीक होईल, कुरकुरीत होईल. त्याच्यामुळे मी हा निशाला दळायला लावते आता, नंतर मग मी परत तुम्हाला दाखवते. तर बघा, निशाने मस्तपैकी दळून काढलेला आहे. म्हणजे एकदम पिठासारखं नाही दळायचं, आपल्याला एकच गरका मारून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला तो रवा आपल्या अजिबात लागणार नाही. त्याच्यामुळे असं बघा एकदम असा भारी केला आहे. आणि त्यात आता जेवढा आपण रवा घेतला तेवढाच आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. डाळीच्या पिठामध्ये आपल्याला काय काय टाकायचं बघा, तुम्ही लक्ष द्या बरोबर. तर बघा, मी आधी तुम्हाला रवा दाखवलेला निशाने दळलेला, एक वाटी, अर्धी वाटी आणि अर्धीच वाटी डाळीचं पीठ टाकले. त्यात आपल्याला आता टाकायचं आहे लाल काश्मीर मिरची 1 चम्मच, ही काही जास्त तिखट नसते. नंतर आपल्याला थोडी हळद टाकायची आहे. नंतर आपला जो आपण घरी काळा मसाला करतो ना तो टाकायचा आहे, यांनी फार मस्तपैकी चव येते. नंतर आपल्याला यात ओवा टाकायचा आहे. हा ओवा असा थोडा चुरगळून घ्यायचा. थोडं जिरं टाकायचं आपल्याला. हिंग का आपण घेतो, कारण हिंगाने आपल्याला ना पचनक्रिया एकदम मस्तपैकी होते, गॅस वगैरे होत नाही त्याच्याने, त्याच्यामुळे हिंग थोडा टाकते मी.
मीठ.
आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपला अंदाज बघायचा आपण किती बनवतोय भजी, त्या हिशोबाने आपल्याला ना मीठ टाकायचंय.
आता हे परत आपल्याला मिक्सर मधलं हे भाजी भांड्यात टाकलेले आपल्याला फिरून घ्यायचे आपल्याला मिक्सरवर. तर बघा किती मस्तपैकी झालेलं आहे. निशाने किती मस्तपैकी दळलंय. मी जसं सांगते तसं बरोबर दळते ती. तर हे बघा किती छान मस्तपैकी असं दळलेलं आहे. मिश्रण खूप छान झालेलं आहे. त्याचा सुगंध फार सुंदर येतोय.
ओवा टाकले.
ओवा टाकल्यामुळं आणि आपलं हिंग टाकल्यामुळं सुगंध छान येतोय. तर हे आता मी साईडला ठेवते. भोपळा आणलेले कवळा आहे आणि जवळजवळ याचा 500 ग्रॅम वजन आहे. तर मी हा याचे 3 पीस करणार आहे. आधी थोडा साळून घेणार आहे. आपल्या जेवढं लागतील तेवढेच घ्यायचं आहे. तर मी जेवढा लागेल ना तेवढंच साळते, बाकीचं ठेवून देते. तर आपल्याला हा साळायचा आहे. असा मस्तपैकी मी साळून घेतला थोडासा आणि वरचं मागचा जो भाग आहे त्याचा थोडा आपल्याला कट करायचा आहे. आणि आपल्याला जेवढं लागेल ना तेवढंच आपल्याला घ्यायचं आणि कोणत्या प्रमाणाचे कोणत्या साईजचे आपल्याला चिप्स करता येतील त्या हिशोबानेच आपल्याला हा कटिंग करायचा आहे. तर बघा मी अशी हा एक पीस केला, अजून हा एक पीस केला, हे 2 पीस केले मी, हा एक पीस राहू दिला. आणि आता आपल्याला याचे चिप्स बनवायचे. आपल्याकडं चिप्सचं मशीन असतंच ना, त्या मशीनने आपल्याला याचे चिप्स बनवायचे व्यवस्थित. माझे चिप्स करायचे सेपरेट मशीन आहे आणि खोबरं किसण्याच्या ह्याच्यात आहे, पण ते काही व्यवस्थित नाही पडणार, त्याच्यामुळे माझे सेपरेट मी सेपरेट घेते. कसे मस्तपैकी चिप्स आले याचे.
खाली. हां, तर सगळे आपल्याला असे चिप्स करून घ्यायचे.
तरी आपल्याला असे असे वेगवेगळे ठेवायचे, असे एकत्र नाही करायचे आपल्याला. किती भारी मस्तपैकी मी चिप्स करून दाखवलेले आहे हे.
तर हां, हे बघा असे इथे दाखव म्हणजे
किती मस्त आहे बघा.
दिसत नाही खाली.
तर आता आपल्याला याच्यावर जो आपण मिश्रण केलेलं आहे, रवा, डाळीचं पीठ, गरम मसाला, जे बी काही मिश्रण तुमच्या समोर सांगितलेलं आहे ते मिश्रण केलेलं आहे, ते मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे. आता याच्यात मीठ वगैरे सगळं काही टाकलेलं आहे. सुगंध इतका फार सुंदर येतोय त्याचा. आता मी हाताने टाकते, चम्मचने टाकत नाही. आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण भोपळ्याला आधीच ॲक्च्युली पहिलेच पाणी आलेलं असतं, त्याच्यामुळं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हा जेवढा आपण सुका हे टाकलेलं आहे हे पूर्ण ओलं होणार आहे.
आणि आपण हा असा रेडी जरी करून ठेवला ना, केव्हाही तुम्हाला भजे कोणतेही करायचे, बटाट्याचे असो हे असो, हे असं आहे ना सारण मस्त करून ठेवायचं. खूप अप्रतिम कुरकुरीत भजे होतात.
आणि हे करून ठेवलं ना तरी चालतं, हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो एखाद्या डब्यात. मिश्रण आपलं त्या चकत्यांना लावून झालेलं आहे बघा. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. या भोपळ्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकच ओले होतील. आता हे ओले होईपर्यंत आपल्याला जे आपला जो आतला भाग आहे भोपळ्याचा हा तो आपल्याला यूज करायचा आहे. आपला हा फेकून द्यायचा नसतो. आपल्याला वाटतं बुवा आता निघलं नाही, बाकीचं फेकून द्यायचं, तर हा फेकायचा नाही आपल्याला. आपल्याला याची चटणी बनवायची आहे. तर मी तुम्हाला आता कापून दाखवते.
हो.
आणि थोडा वेळ पाण्यातच ठेवायचे, कारण ते त्याला काळे पडतात. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते हे.
तर आपल्याला हे जे आपण मिश्रण सगळं लावून ठेवलं हे आपल्याला 10 मिनटं निदान ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे फोडणीसाठी लाल मिरची मस्त राहते, खूप छान चव येते. लाल मिरची, आपल्या थोडीशी एक हिरवी मिरची घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे. आणि आपण जे मिश्रण आपण तुम्हाला दिसत असेल हे जे उरलेलं आहे आपण त्याचा पण उपयोग करणार आहोत. तर हे ते आहे. आता मम्मी सांगेल तुम्हाला. तर आता हे मम्मी कापून घेते.
आता आपल्याला लगेचच दळायचंच आहे. जो बियाचा भाग असतो आतला, वरचे चिप्स कापून काढले आणि हा बियाचा भाग आपल्याला तळायचा आहे.
तर हे बघा, दिसायला किती एकदम पांढरं शुभ्र दिसतंय,
हो, आणि त्यात जे आपलं मिश्रण आहे बाकीचं जे उरलेलं होतं ते आपल्याला यात टाकायचं आहे. जे बियाचे भोपळे होते ते कट केला, त्यात आपलं जे मिश्रण उरलेलं होतं ते यात टाकलंय. आता आपल्याला त्यात दही टाकायचंय थोडं.
मस्त आंबट गोड छान लागते. हा ना, आता सध्या मम्मी तर दही घरी करतेच, पण आता आपल्याला नव्हती तर मग म्हणे एक छोटासा डबा आपण आणून घेऊ.
आता हे आपल्याला दळायचंय मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर निशा हे दळेल आता.
हा मी दाखवते.
हो, किती भारी झालेले. जे आपला भोपळा आत किसलेला आहे आणि त्याच्या आतला जो बियाचा भाग आहे तो मिक्स करून तुम्हाला जे वस्तू मी दाखवल्या त्या टाकलेल्या आहे यात. आणि बघा मिश्रण किती निशाने छानपैकी एकदम मस्तपैकी झालेलं आहे आपलं. आपल्याला आता याला फोडणी द्यायची आहे. पॅन ठेवलेला आहे, त्यात आपल्याला तेल टाकायचं आहे थोडं.
गरम झालेली आहे आपली कढाई. मोहरी,
त्यात आता आपल्याला मोहरी टाकायची आहे.
तर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे.
आता जिरं टाकते,
तर मोहरी जी असते मम्मीची जी आहे मोहरी जरा थोडीशी मोठी साईजमध्ये थोडी आपल्याला होऊ द्यायची आहे. आता
कढीपत्ता टाकते, एक मिरची कट केलेली आपण हिरवी ती टाकते, एक वाळलेल्या 2 मिरच्या टाकाय टेस्टिंगसाठी.
हिरवी मिरची,
दिसायला खूप छान दिसताय चटणीमध्ये त्या. आणि थोडं अद्रक लसूणची पेस्ट आहे ती पेस्ट टाकते याच्यात.
त्याने चांगली चव येते.
झालेलं आहे. आता आपल्याला जे आपण मिश्रण केलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात ते टाकते मी याच्यात.
मस्त. तर आपल्याला थोडंसं आता याच्यात पाणी टाकून घ्यायचंय, कारण की जास्त घट्ट पण नकोय.
ते शिजून बरोबर घट्ट होतं.
भोपळ्याच्या उरलेल्या याची चटणी आपण केली मस्त सुंदर अशी. आपण रवा आणि बेसन टाकल्यामुळे ना ते घट्ट होऊन जातं. रवा तुम्हाला माहिती लगेच असा घट्ट व्हायला लागतो.
पण फोडणी देऊन बनवलेलं आहे भोपळ्याच्या बियांच्या आतमधलं. ते बघा मस्त बारीक गॅसवर शिजायला ठेवलेलं आहे मी. हे शिजेपर्यंत मी इकडे आपले जे कुरकुरीत भजे बनवण्यासाठी तुम्हाला सांगितले होते ते आता मी भजे तळते आणि ते तुम्हाला दाखवते. मस्तपैकी तेल टाकून गरम झालेली आहे आणि आपण याच्यात अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तर बघा किती पाणी सुटलेलं आहे त्या भोपळ्याला. तर आपल्याला एक एक पीस आता हे तळायचे.
तर हे असं बारीक चिप्स असल्यामुळे लगेच तळल्या पण जातात.
तर बघा आपले मस्तपैकी खरपूस झालेले आहेत हे. मी पलटवले. बघा किती छान कडक आवाज येतोय मस्तपैकी.
काढून घ्यायचे ना आता मग किती वेळ असं होऊ द्यायचे ना मध्ये.
हो हा, आपल्या भजेसारखे होऊ द्यायचे.
हा हा मस्त.
त्याला तोंडी लावण्यासाठी लागलं तर हिरव्या मिरच्या पण तळायच्या फिक्क्या खाण्यासाठी.
तर हे बघा छान असे आपले हे बघा असे तयार झालेले आहेत भजे भोपळ्याचे. आपले मस्त भोपळ्याचे असे छान भजे रेडी आहे. हा हा इकडे चटणी रेडी आहे. तर आता मम्मी तुम्हाला इथे आली आहे, कारण की ना तिकडे काम चालू आहे ना, तर खूप आवाज येतोय. तर मम्मी दाखव का कसे झाले खाऊन टेस्ट.
तर आता हे एकदम नवीन पद्धतीचे कुरकुरीत भोपळ्याचे भजे, त्याला ही चटणी, भोपळ्याची चटणी अप्रतिम. तुम्ही करा आणि खा आणि मला पण सांगा कशी झाली. असं वाटतं का बोंबीलच तळलेलं आहे.
<laughs> तर हे बघ किती क्रिस्पी दिसत आहे. त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, हे बघा एकदम सुंदर झालेले आहे.
चटणी फार छान झाली, गोड आंबट.
थोडासा गूळ टाकला ना आपण. आता मस्त नाश्ता करून घे मम्मी. मग मस्त चटपटीत अशी खाल्ली, कशी वाटली?
एकदम मस्त. आता काय करणार आहे, आता मस्तपैकी आराम करणार आहे मी. नाश्ता झालाय, आमची ताई आलेली, ती स्वयंपाक करते. आता काय भाजी करायची अजून राहिलेला आहे तो पुढचा प्रश्न. पण आता मी मस्त भोपळ्याचे कुरकुरीत भजे खाल्लेले आहे. तर
तर मग अशी सुंदर आणि एकदम झटपट होणारी रेसिपी खूप छान होती, तर तुम्हीही ट्राय करा. आणि मला तर ही युनिक वाटली, कारण की ना भज्या भोपळ्यापासून आपण धपाटे केले असतील, भोपळ्यांचा काही काही लोक शिराही करतात, पण ही एक युनिक मस्त भजे खूप छान होते, तर नक्की ट्राय करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.